सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जायंट्स ग्रुपच्या अध्यक्षा माधुरी चौगुले यांनी आई वृद्धाश्रमातील निराधार वृद्धांच्यावर अंत्यसंस्कार करण्याची स्वीकारली जबाबदारी. जायंट्स ग्रुप ऑफ जयसिंगपूर सहेलीच्या संस्थापिका अध्यक्षा आणि जयसिंगपूरच्या माजी उपनगराध्यक्षा माधुरी चौगुले यांनी आई वृद्धाश्रमातील निराधार वृद्धांच्यावर अंत्यसंस्कार करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की निमशिरगावातील आई वृद्धाश्रमास कोणतेच शासकीय अनुदान नाही, संस्थेकडे मासिक देणगीदार नाहीत, तसेच संस्थेकडे कोणताच मूळचा फंड उपलब्ध नाही. तरीसुद्धा भोसले कुटुंबीय अत्यंत संघर्षाचा आणि संकटाचा सामना करत वृद्धाश्रम चालवित आहेत. अनेक अडचणीवर मात करत गेली दहा वर्ष वृद्धाश्रम सुरू आहे. सदरच्या वृद्धाश्रमात अनाथ, निराधार, बेवारस वृद्धांना मोफत प्रवेश देऊन त्यांची सेवा शुश्रूषा केली जात आहे. पण अचानक कोणीतरी मयत झाले तर मात्र अंत्यसंस्कारासाठी वृद्धाश्रमाची खूपच मोठी गोची होत असते. अंत्यविधीची लाकडे व इतर खर्चाची सोय नसल्याने एक एक वेळी आठ आठ तास प्रेत वृद्धाश्रमातच पडून राहिले होते. यावेळी वृद्धाश्रमाकडून सोशल मीडियावर मदतीचे आवाहन केल्यानंतर कोणीतरी दाते पुढे येतात, मग त्या बेवारस प्रेतावर अंत्यसंस्कार केले जातात. याची माहिती आई वृद्धाश्रमाचे अध्यक्ष संजय भोसले यांनी जायंट्स ग्रुप सहेलीच्या अध्यक्षा माधुरी चौगुले यांना फोनवरून दिली होती. यावेळी चौगुले मॅडम यांनी आमचा सहेलीचा ग्रुप वृद्धाश्रमाच्या भेटीला आणि मदतीला येणार आहे, त्यावेळी सविस्तर बोलू असे सांगितले होते. आणि जायंट्स ग्रुप जायंट्स सहेली ग्रुप वृद्धाश्रमाच्या मदतीला आल्यानंतर अध्यक्ष संजय भोसले यांनी अंत्यसंस्काराची अडचण सांगितली. यावेळी अध्यक्षा माधुरी चौगुले यांनी येथून पुढे आई वृद्धाश्रमात निराधार वृद्धांच्यावर जायंट्स सहेली ग्रुप जयसिंगपूरकडून अंत्यसंस्कारासाठी आर्थिक नियोजन केले जाईल असे जाहीर केले. आणि आई वृद्धाश्रमातील निराधार रुक्मिणी भिवा कुंभार या आजीचे निधन झाले. यावेळी अंत्यसंस्कारासाठी लागणाऱ्या लाकडासाठी अध्यक्षा माधुरी चौगुले आणि त्यांच्या ग्रुपकडून मदत करण्यात आली. या मदतीबद्दल जायंट्स ग्रुप ऑफ जयसिंगपूर सहेलीचे सर्वत्रच कौतुक आणि अभिनंदन केले जात आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.